नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राम मंदिरामधील प्रतिष्ठापना झाल्याच्यानंतर एक मोठी घोषणा केलेली होती. सौर ऊर्जा, रूफटॉप सोलरायझेशन, यामधून एक कोटी कुटुंबांना दरमहा तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध होईल अशी ही योजना आहे. आणि हे रूफटॉप सोलर हे आपल्या घरावर बसवल्यामुळे यापासून काय काय फायदे आहेत, कोणते कोणते आपले फायदे होणार आहेत याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, मी Rameshwar navatake आपलं Venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण अशी नवनवीन माहिती आपण आणत असतो. तर चला मित्रांनो, माहिती बघूया काय आहे. तर अर्थमंत्र्यांनी सांगितले की रूफटॉप सोलरायझेशन अर्थात छतावरील सौर ऊर्जा प्रणालीच्या माध्यमातून एक कोटी कुट कुटुंबांना दरमहा तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध होईल. ही योजना अयोध्येतील राम मंदिरामधील प्रतिष्ठापना सोहळ्याच्या ऐतिहासिक दिवशी पंतप्रधानांनी केलेल्या संकल्पाला अनुसरून आहे. या योजनेचे फायदे पुढीलप्रमाणे आहेत. त्यामध्ये मित्रांनो, फायदे असे आहेत की मोफत सौर ऊर्जेमुळे प्रत्येक कुटुंबाची वार्षिक पंधरा ते अठरा हजार रुपयापर्यंतची बचत आणि अतिरिक्त विजेची वितरण कंपन्यांना विक्री करता येणार आहे. आणि दुसरी गोष्ट आहे, इलेक्ट्रिक वाहनांचे चार्जिंगसुद्धा यावर करता येणार आहे आणि विक्रेत्यांसाठी मोठ्या प्रमाणात पुरवठा आणि जोडणीची उद्योजकतेची संधी मिळणार आहे. म्हणजे यामधून एक रोजगारसुद्धा निर्माण होणार आहे की हे रूफटॉप सोलर बसवण्यासाठी जे तंत्रज्ञ लागतील त्यांनासुद्धा रोजगार उपलब्ध होणार आहे. उत्पादन, जोडणी आणि देखभाल यातील तांत्रिक कौशल्य असलेल्या तरुणांसाठी यामध्ये रोजगारांच्या चांगल्या संधी निर्माण होणार आहेत मित्रांनो. असे हे फायदे आहेत मित्रांनो. तर यामध्ये आता ही योजना चालू होईल त्यावेळी कोणत्या कोणत्या भागामध्ये होते, कोणत्या जिल्ह्यामध्ये होते ती पण आपण पुढील भविष्यात जी माहिती येईल ती बघणार आहोत मित्रांनो. त्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.